समाजसेवेसाठीच राजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व विनायक रमेश हंबीर. ज्या समाजात आपण जन्म घेतो आणि मोठे होतो त्या समाजाचे आपल्यावर देणं असतं. या भावनेतून राजकारण आणि समाजकारणात उतरलेलं व्यक्तिमत्व म्हणजे विनायक रमेश हंबीर. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील पालेकोंड गावचे सुपुत्र असलेले विनायक हंबीर हे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे मंडणगड तालुका संपर्क अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. याआधी ते माहीम विधानसभा मतदारसंघाचे उपविभाग सचिव होते. तसेच मंडणगड तालुका कुणबी क्रीडा असोसिएशनचे उपखजिनदार म्हणूनही ते काम करतात. लहानपणापासून समाजसेवेची आवड असलेल्या या तरुणाचे राजकीय व सामाजिक क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय आहे. 13 मे 1996 रोजी त्यांचा जन्म झाला. वडील रमेश विश्राम हंबीर आणि आई सुगंधा यांनी कष्टाने त्यांना शिक्षण दिलं. 10वीपर्यंतचं शिक्षण माहीम येथील लोकमान्य विद्या मंदिर शाळेत, तर 12वीपर्यंतचं शिक्षण दादर येथील कीर्ती महाविद्यालयात पूर्ण झालं. 2010 साली मनसे प्रमुख raj thackeray यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 2013मध्ये कीर्ती महाविद्यालय युनिट कार्यकारिणी सदस्य, त्यानंतर माहीम विधानसभा विद्यार्थी सेना अध्यक्ष, उपविभाग सचिव तसेच मंडणगड तालुका सहसंपर्क अध्यक्ष अशा पदांवर त्यांनी काम पाहिलं. सामाजिक क्षेत्रातही त्यांचा हातभार मोठा आहे. पालेकोंड युवा मंडळ उपाध्यक्ष, मोरया मित्रमंडळ माहीम खजिनदार, श्री सतीदेवी क्रिकेट संघाचे उपकर्णधार अशी जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. 8 डिसेंबर 2019 रोजी त्यांचा विवाह सिद्धी हंबीर यांच्याशी झाला. त्यांना अद्विक नावाचा मुलगा आहे. बहीण सौ वैशाली सचिन माळी यांचे बहुमूल्य सहकार्य विनायक यांना वेळोवेळी मिळत आहे. कोणताही राजकीय वारसा नसतानाही स्वतःच्या मेहनतीने स्थान निर्माण करणारे विनायक हंबीर हे तरुण नेतृत्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पुढेही प्रामाणिक जनसेवा करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. समाजसेवा हीच ईश्वरसेवा मानणाऱ्या या तरुण नेत्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.